आवाज ऐकून सगळे तिकडे पाहतात आणि एकदम शॉक होतात, कारण समोर आजोबा उभे असतात. आजोबांना बघून सगळ्यांना घाम फुटतो. काय बोलावं काहीच कळत नाही. आजोबा आत येतात आणि सगळ्यांकडे पाहतात. अनिकेतकडे पाहत, तुला काय झालं रडायला? आणि इथे असा खाली का बसला आहेस तू? उठ आणि सोफ्यावर बस. अनिकेत उठायला लागतो तसा त्याचा तोल जाऊन पडणार तोच वैभव त्याला सावरतो. आजोबा त्याच्याकडे रागाने पाहतात पण काही बोलत नाही. अनिकेतला वाईट वाटत असतं, का पिऊन आलो मी? आजोबा सोफ्यावर जाऊन बसतात. पण घरातील कोणाचीच हिंमत बोलायची होत नाही. कोणी काही बोलत नाहीये हे बघून आजोबाच बोलायला लागतात. काय झालं आहे? सगळे असे शांत का आहे? आणि काय रे अनिकेत, असं काय झालं की तू एवढं पिऊन आला आहेस? अनिकेत रडत, आजोबा ते इथे काय झालं आहे ते तुम्हाला माहिती नाहीये. तुला काय वाटतं तुम्ही काही सांगितले नाही म्हणून मला कळणार नाही का? माहिती आहे मला सगळं. पण तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट का लपवून ठेवली? मला का नाही सांगितली? आजोबांचं बोलणं ऐकून सगळे आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतात की आजोबांना कसं माहिती? घरातील सगळ्यांना आजीवरती शंका येते आणि ते सगळे आजींकडे पाहतात. आजी त्यांच्याकडे पाहत, मी काहीही सांगितले नाहीये. तुम्ही उगाच माझ्याकडे बघू नका. आजोबा मोठ्या आवाजात, अरे तिच्याकडे का पाहताय? मला विचारा, मी सांगतो तुम्हाला कसं माहिती पडलं म्हणून. आणि काय रे अनिकेत, तू तर बाहेर एवढ्या मोठ्या कंपनी सांभाळतो आणि एका कारणासाठी एवढा खचून गेला? अनिकेत नाराजीने खाली पाहतो. आजोबा जोराने ओरडत, वैभव जा, त्याला त्याच्या रूममध्ये घेऊन जा. भरत आणि वैभव अनिकेतला त्याच्या रूममध्ये घेऊन जातात. वैभव अनिकेतकडे पाहत, तू फ्रेश हो, तुला बरं वाटेल. अनिकेत आत जातो आणि शावरखाली उभा राहतो. आता बऱ्यापैकी त्याला बरं वाटत होतं. अनिकेत बाहेर येतो. वैभव आणि भरत तिथेच बसलेले असतात. अनिकेत त्याच्याकडे पाहत, घरातील कोणीच आजोबांना सांगितले नाही तर? आजोबा कोमलबद्दल कसं कळलं असेल? आम्ही पण तोच विचार करतोय. आजोबांना कसं कळलं असेल? कारण आजी नम्रता सोबतच होती. जर आजीने काही सांगितले असते तर नम्रताने आपल्याला सांगितले असते आणि मला नाही वाटत आजी सांगेल म्हणून. बरं चला खाली जाऊया, नाहीतर आजोबा यायचे इकडे. ते तिघं खाली येतात. आजोबा अनिकेतला आवाज देतात आणि त्याच्याजवळ बोलावतात. अनिकेत त्यांच्यासमोर जाऊन उभा राहतो. आजोबा त्याचा हात पकडून त्याला सोफ्यावर बसवतात. बरं, तुम्हाला का असे वाटत आहे कोमल तुला सोडून गेली म्हणून? आजोबा, कोमलने डायरीमध्ये लिहिले आहे. कुठे आहे डायरी, दाखव मला. अनिकेत ती डायरी आजोबांना देतो. आजोबा पूर्ण मन लावून वाचतात. वाचून झाल्यानंतर अनिकेतकडे पाहत, मग चूक कुणाची आहे? अनिकेत गोंधळून आजोबांकडे पाहतो. अरे असा पाहतो काय आहे? मी काय विचारतोय तुला की चूक कुणाची आहे? तोच रागिणी घाबरून, चूक तर आमच्या बाबांची आणि त्या स्नेहाची आहे. आजोबा त्यांना हात दाखवून शांत राहायला सांगतात. यात चूक याचीच आहे, म्हणजे अनिकेत आणि कोमलची. सगळे आश्चर्याने आजोबांकडे पाहतात. अरे असे काय बघताय? ही डायरी वाचून मला कळले की चूक कोणाची आहे. अनिकेत ती डायरी घेतो आणि पुन्हा मन लावून वाचतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं कोमल त्याला का सोडून गेली. तो आजोबांकडे पाहत, आजोबा मला कळले कोमल मला सोडून का गेली. कारण तिला वाटत होतं मला स्नेहा आवडते खूप.
मोठा गैरसमज करून घेतला आहे कोमलने. अनिकेत, तुला स्नेहा खरंच आवडते का? नाही आजोबा, मी कधीच स्नेहाबद्दल असा विचार केला नाही आणि जेव्हापासून कोमलसोबत लग्न झाले मी फक्त तिचाच विचार करत आलो. आजोबा हसून, म्हणजे तुला कोमल आवडते तर? हो आजोबा, मला कोमल आवडते. खूप प्रेम करतो मी तिच्यावर. हे आता मला सांगितले ते कोमलला सांगितले का तू? नाही सांगितले आजोबा. मग तुला तुझं उत्तर मिळालं असेल, कारण तुमचं दोघांचं जर एकमेकांवरती प्रेम होतं तर तुम्ही ते व्यक्त का केलं नाही? का सांगितले नाही कोमलला किंवा कोमलने तुला? अनिकेत, जर तुझं प्रेम कोमलसमोर व्यक्त केलं असतं तर कदाचित कोमल आज तुझ्यासोबत असती. कारण कोमलला वाटत होतं तुला स्नेहा आवडते आणि तुझ्या आनंदासाठी ती तुला सोडून निघून गेली. जर तुम्ही दोघांनीच आधीच एकमेकांना सांगितले असते तर आज तुमच्या नात्याला नवीन वळण मिळालं असतं. तुमच्या नात्यात एक विश्वास असता. म्हणजे बाहेरच्या व्यक्तीने तुमच्या दोघांच्या मनात कितीही वाईट सांगितलं असतं तरी तुमचा एकमेकांवरचा विश्वास कमी झाला नसता. आज तुम्ही दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला ही गोष्ट खूप चुकीची वाटत आहे मला. अनिकेत, तुला एक प्रश्न विचारतो. कोमल जर तुझ्या आयुष्यात पुन्हा आली तर तू तिला सांगशील का तू किती प्रेम करतो तिच्यावर? आणि ती गेली म्हणून कशी हालत करून घेतली आहेस तू? कोमल गेली म्हणून सगळं सोडून द्यायचं का? एवढ्या मोठ्या कंपनीचा ओनर असा वागला तर बाकीच्यांनी काय करायचं? आणि कोमल मिळत नाहीये म्हणून असं पिऊन येणं हे कितपत योग्य आहे? पिणे हा एकमेव उपाय आहे असं वाटतं का तुला? तू पिऊन आला म्हणजे बाकी घरातील लोकांना तुझी काळजी आलीच ना? कसा कसा वागू शकतोस तू? तुझं नाही बरं, बाकीच्या सगळ्यांचा विचार करायचा ना अनिकेत. आता अनिकेतला त्याची चूक लक्षात येत होती. तो खाली मान घालून आजोबांना माफ करा, मला चूक झाली माझ्याकडून. पुन्हा मी असं वागणार नाही. मी खरंच चुकीचं वागलो म्हणून आज माझी कोमल मला सोडून निघून गेली. पण आजोबा, मला माझी कोमल पाहिजे आहे. मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. अनिकेत आजोबांना घट्ट मिठी मारत सांगत असतो. आजोबा त्याला शांत करत, काळजी करू नकोस, कोमल येईल. आणि ते शरद काकांना आवाज देतात. शरद काका आजोबांजवळ येतात. शरद, बाहेर जा आणि माझी बॅग घेऊन ये. घाईघाईमध्ये बाहेरच राहिली. हो आजोबा, आणतो. आणि ते निघून जातात. ते बाहेर येतात आणि गाडीतून बॅग काढतात. तोच त्यांचं लक्ष गाडीत असलेल्या कोमलकडे जातं आणि त्यांना आनंद होतो. मॅडम तुम्ही? कोमल त्यांना स्माईल देते आणि त्यांच्यासोबत आत येते. शरद काका आत येत असतात आणि त्यांच्या मागे कोमल. रागिणीचं लक्ष कोमलकडे जातं आणि ती जोराने ओरडत कोमल म्हणते. रागिणीच्या आवाजाने सगळे कोमलकडे पाहतात आणि त्यांना खूप आनंद होतो. म्हणजे विश्वासच होत नाही की खरंच कोमल आली आहे म्हणून. अनिकेतला तर एवढा आनंद होतो की तो कसलाही विचार न करता पळत जाऊन कोमलला घट्ट मिठी मारतो. जवळजवळ 5 मिनिट तरी तिला सोडत नाही. नंतर बाजूला होत तिचा चेहरा उजळीत घेत, कोमल कुठे गेली होतीस तू मला सोडून? खूप प्रेमाने तिच्याकडे बघून तो विचारत असतो.
आणि इकडे कोमलला खूप अवघडल्यासारखं होत असतं. सगळे समोर असतात आणि अनिकेत तिच्यासोबत एवढ्या प्रेमाने वागत असतो, पण त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असतं त्याला कोमलबद्दल किती काळजी, प्रेम आहे. नकळत तिच्या डोळ्यातून पाणी येतं. अनिकेत तिचे अश्रू पुसतो आणि पुन्हा तिला घट्ट मिठी मारतो. त्या दोघांना असं बघून घरातील बाकी सगळ्यांना पण खूप आनंद होतो आणि सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा होतो की त्यांची कोमल घरी आली होती. तोच आजोबा मुद्दाम खोकलायचं नाटक करतात. तसे ते दोघं भानावर येत लाजून बाजूला होतात. आजोबा त्यांच्याकडे पाहत इकडे या तसे ते दोघं अजूनच समोर येऊन उभे राहतात. अनिकेतच्या लक्षात येताच अनिकेत आजोबांकडे पाहत, आजोबा तुम्हाला माहिती होतं कोमल कुठे आहे? आजोबा हसत, हो माहिती होतं. आजोबांचं बोलणं ऐकून सगळे आजोबांकडे पाहतात आणि विचारत असतात, कोमल तुमच्याकडे कशी? आजोबा त्या सगळ्यांना शांत करतात, सांगतो मी कोमल माझ्यासोबत कशी. आणि ते बोलायला लागतात. खरं तर इथून बाहेर पडल्यानंतर कोमलने मला फोन केलेला. तिच्या बोलण्यावरून तरी वाटत होतं खूप नाराज आहे. मी तिला एक ॲड्रेस पाठवला आणि तिथे ये सांगितलं. कोमल पण तिथे आली आणि मी पण तिथे गेलो. आणि तिने सगळं झालेला प्रकार मला सांगितला आणि हे पण सांगितले की ती अनिकेतवर किती प्रेम करते म्हणून. आणि हे ऐकून मला खूप आनंद झाला. मी विचार केला आणि 2 आठवड्यासाठी तिला एका हॉटेलमध्ये राहायला सांगितले. मी रोज जायचो तिला भेटायला. वैभव गोंधळून, आजोबा ते ठीक आहे, पण तुम्हाला इथे काय सुरू आहे ते कसं माहिती पडायचं? आजोबा त्याच्याकडे बघून हसतात पण काही बोलत नाही. बरं, मला खूप भूक लागली आहे. आजोबांचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. आणि आजोबा सोडून बाकी सगळे जेवण करायला जात असतात. तोच आजोबा मोहन काका आणि अशोक काकांना आवाज देतात. तसे ते दोघं घाबरून आजोबांजवळ येतात. त्या दोघांना अंदाज होता बाबा काय बोलणार ते. आजोबा त्या दोघांकडे पाहत, मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तुम्ही का वागलात असे? तुम्ही प्रेमाने पण हे सगळं विचारले असते तरी तुम्हाला त्याची सगळी उत्तरे मिळाली असती. पण तुम्ही अनिकेत आणि कोमल सोबत जे काही वागला ते खूप चुकीचं होतं. आणि काय रे मोहन, तू आपल्या अनिकेतवर विश्वास ठेवायचा सोडून त्या स्नेहावर कसा विश्वास ठेवला? आणि हे सगळं तू पैशांसाठी केलं. त्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटत आहे. आणि मला वाटत आहे तुम्ही तुमच्या मुलांना मेहनत करायला सांगायला पाहिजे, नाही की असं सगळं हातात द्यायला पाहिजे. असं सगळं हातात द्याल तर ते मेहनत करणार नाही. आणि माझे नातू किती मेहनती आहे हे मला चांगलंच माहिती आहे. ते दोघं आजोबांची माफी मागतात. पैशांच्या लालचपणामुळे हे सगळं आम्ही केलं, पण आता स्वतः मेहनत करून आपल्या कंपनीला मोठं करू. बरं ठीक आहे, चुका ह्या माणसांकडून होतात, पण नीट विचार करून त्या सुधारण्याचा प्रयत्न करायचा असतो. बरं चला, भूक लागली असेल ना, जेवण करून घेऊ. आणि ते डायनिंग टेबलजवळ येतात आणि जेवायला बसतात. कोमल आणि अनिकेत समोरासमोर बसलेले असतात. अनिकेत कोमलला इशारे करत असतो. कोमल पण त्याचे इशारे समजून घ्यायचा प्रयत्न करत असते. आजोबा अनिकेत सोबत बोलत असतात पण त्याचं अजिबात लक्ष नसतं. आजोबा त्या दोघांकडे पाहतात तर ह्या दोघांचे इशारे चालू असतात.
बाकी सगळे बोलत असतात पण या दोघांचं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. अनिकेतशी बोलत असतात पण त्याचं लक्ष नसतं. आजोबा त्यांच्याकडे पाहतात तर तो अजून पण कोमलला इशारे करत असतो. तोच आजोबा कोमलकडे पाहत, सुनबाई, माझा नातू असं म्हणत आहे जेवण झालं की बेडरूममध्ये ये. आजोबांचं बोलणं ऐकून ते दोघं गडबडून आजोबांकडे पाहतात आणि पटकन खाली मान घालतात. आजोबा हसत, बरं आम्ही मगासपासून तुला काहीतरी विचारले, त्या गोष्टीचा तू विचार केला का? अनिकेत गोंधळून, कोणत्या गोष्टीचा? आता सगळ्यांना हसू येतं कारण हे सगळे बोलत होते तेव्हा या दोघांचं लक्ष नव्हतं. अनिकेत खाली मान घालून आजोबा सॉरी म्हणतो. आजोबा तुम्ही काय बोललात त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. वैभव अनिकेतला चिडवत, हा माहिती आहे, आता तुझं आमच्या बोलण्याकडे कसं लक्ष राहील ना, आता तुझं तर सगळं लक्ष वहिनीकडे असेल ना. आता दोघांना पण ओशाळल्यागत होतं. तोच आजोबा बोलायला लागतात. अनिकेत मला वाटतं आता सगळं काही चांगलं आहे तर तू तुझ्या काकांना पण माफ करावे अशी माझी इच्छा आहे. अनिकेत हसत आजोबांचा हात हातात घेत, आजोबा मला फक्त कोमल पाहिजे होती आणि ती मला मिळाली आणि मोहन काकांबद्दल माझ्या मनात काहीही राग नाहीये आणि चुका ह्या प्रत्येकाकडून होत असतात, मी त्यांना पूर्ण मनाने माफ करतो. अनिकेतचं बोलणं ऐकून मोहन काका उठून त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, बेटा मी तुझ्यासोबत एवढा चुकीचा वागलो तरी तू मला माफ केलं, खूप मोठं मन आहे तुझं. आणि ते त्याला घट्ट मिठी मारतात. आता घरात सगळ्यांना अजूनच आनंद होतो कारण अनिकेतने मोहन काकांना पण माफ केले होते. सगळ्यांचं जेवण आटपून ते गप्पा मारत हॉलमध्ये बसतात. अनिकेत त्याच्या रूममध्ये जात असतो आणि डोळ्यानेच कोमलला खूण करतो आत ये म्हणून आणि निघून जातो. कोमल पण काही वेळ गप्पा मारते आणि सगळ्यांची नजर चुकवत रूममध्ये निघून जाते. इकडे यांच्या गप्पा चांगल्याच रंगलेल्या असतात. तोच नम्रता आणि रागिणी बोलतात. आज घरात खूप दिवसानंतर आनंदी वातावरण आहे. आपण कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम आणायचं का? तसे सगळे हो म्हणतात. भरत आणि तेजस सगळ्यांना विचारतात कोणत्या फ्लेवरचे खायचे. सगळ्यांचं झाल्यावर अनिकेत दादा आणि कोमल वहिनी तुला कुठलं खायचं? ते इकडे तिकडे पाहतात तर त्यांना ते दिसत नाही. तसं वैभव हसत लवबर्ड गेले त्यांच्या रूममध्ये आणि ते सगळे हसायला लागतात. इकडे कोमल रूममध्ये येते. अनिकेत तर आधीच तिची वाट पाहत असतो. ती येताच बेडरूमचा दरवाजा बंद करतो आणि तिच्याकडे पाहत, काय गं मोबाईल कुठे आहे तुझा? कोमल गोंधळून त्याच्याकडे पाहत, ते मी घरीच ठेवून गेली होती. मग मोबाईल मी तुला घरी ठेवण्यासाठी दिला आहे का? मी किती फोन केले तुला पण तुझा फोन घरातच. आता कुठेही बाहेर जायच्या आधी मोबाईल बॅगमध्ये ठेवायचा आणि बाहेर जायचं, समजलं? कोमल हसून हो म्हणते. हम्म, मग आता मला सॉरी कोण बोलेल? कोमल त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत, सॉरी कशासाठी? कोमल सॉरी तर तू बोलायला पाहिजे. तुझ्यामुळे मला खूप त्रास झाला.
कोमल नाटकी आवाजात, मी का सॉरी बोलू? तुम्ही पण सॉरी बोलायला पाहिजे ना? आणि मला फक्त सॉरी बोलण्यासाठी शोधलं असेल तर मी जाते. आणि ती जायला लागते. तोच अनिकेत तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तिच्याकडे पाहत, असं कसं जाऊ देऊ मी तुला? लग्नाची बायको आहेस तू माझी आणि मला तुझ्याकडून काहीतरी ऐकून घ्यायचं आहे. ते ऐकण्यासाठी माझे कान खूप तरसले आहेत. कोमलच्या लक्षात येताच ती खाली बघून तुम्हाला जे ऐकायचं होतं ते तर मी डायरीमध्ये लिहिले होते, मग पुन्हा का ऐकायचं आहे? अनिकेत तिच्या कमरेभोवती हात गुंफत, तू जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. कोमल लटक्या आवाजात, मी बोलून काय फायदा? तुम्ही कुठे प्रेम करता माझ्यावर? अनिकेत तिच्या डोळ्यात पाहत, पण तुला असं का वाटतं की मी प्रेम नाही करत तुझ्यावर? म्हणजे तुम्ही करतात का प्रेम माझ्यावर? मी आवडते का तुम्हाला? अनिकेत विचार करत, तू सांग, तुला काय वाटतं? मला तू आवडत असशील की नसशील? कोमल खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते. ते तुम्ही कधी बोलून नाही दाखवलं मला, मी तुम्हाला आवडते का म्हणून. अनिकेत खट्याळपणे तिच्या डोळ्यात पाहत, कोमल तुला कधी कळलं नाही का गं मला पण तू आवडत असेल म्हणून? तुझ्या मनाने तुला कधी सांगितलं नाही का गं? अनिकेत तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. सॉरी कोमल, मी चुकलो. पण खरं सांगू, तुझ्याशिवाय या अनिकेतच्या आयुष्यात दुसरी कुणीही नाही. खूप प्रेम करतो हा अनिकेत तुझ्यावर आणि तुझ्याशिवाय मी अधुरा आहे कोमल. खरं तर मी एवढं प्रेम करतो तुझ्यावर की मी शब्दातून व्यक्त नाही करू शकत. अनिकेतचं बोलणं ऐकून कोमलचे डोळे भरून येतात आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. अनिकेत पण त्याच्या हाताची पकड घट्ट करतो. आणि शांतपणे तिचा सहवास अनुभवत असतो. तोच त्यांच्या रूमचा दरवाजा वाजतो. अनिकेतचं मन नसताना तो दरवाजा ओपन करायला जातो. समोर नम्रता असते. ती त्या दोघांना बोलवायला येते. हम्म, तू जा पुढे, आम्ही आलोच. आणि तो पुन्हा दरवाजा बंद करतो आणि पुन्हा कोमलला मिठीत घेतो. अहो काय करताय, आपल्याला खाली गेलं पाहिजे. हम्म, चल. आणि तो तिचा हात पकडून तिला खाली घेऊन येतो. अनिकेत वैभवच्या शेजारी जाऊन बसतो आणि कोमल रागिणीच्या शेजारी. देवकीताई त्यांच्या दोघांकडे पाहत, ते आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं आहे की तुमचं लग्न पुन्हा करावं. तुम्हाला चालेल ना? अनिकेत कोमलकडे पाहत, चालेल काय पडेल. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. देवकीताई कोमलकडे पाहत, बघ तुझ्या नवऱ्याला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तुला काही प्रॉब्लेम आहे का? कोमल लाजून मान खाली करते. देवकीताई तिच्या शेजारी येऊन बसतात. तिचा हात त्यांच्या हातात घेऊन तिला म्हणतात, कोमल तू माझ्या अनिकेतची साथ कधी सोडणार नाही. नेहमी त्याच्या सुखदुःखात त्याच्यासोबत राहशील आणि तुमचा संसार सुखाने करशील, आशा आहे मला. कोमल पण त्यांच्या हातावर हात ठेवून म्हणते, आई मी यांची साथ कधी सोडणार नाही. नेहमी यांच्यासोबत राहीन. तिचं बोलणं ऐकून आईला खूप आनंद होतो. पण कोमल, तुमच्या नात्याची सुरुवात होण्याआधी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट ऐकून तुझा निर्णय काय असेल मला माहिती नाही, पण ही गोष्ट तुला सांगणे खूप गरजेचे आहे.
कोमल, तुझे आई बाबा तुला सोडून गेले त्याला कारणीभूत अनिकेत आहे. त्याच्या गाडीने तुझ्या आईबाबांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ते तुला सोडून गेले. देवकीताईने हे सांगितल्याबरोबर सगळे कोमलकडे पाहत असतात, ती काय रिॲक्ट करेल म्हणून. इकडे अनिकेतचे हृदय तर जोरजोराने धडधड करत असते. हे ऐकून कोमलचा निर्णय काय असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.